नमस्कार शिक्षक बंधूंनो, या अगोदर आपण दीक्षा ॲप कशा पद्धतीनं वापरायचं, कशा पद्धतीनं लॉगिन व्हायचं याबद्दलची माहिती आपण जाणून घेतली. या व्हिडिओमध्ये आपण स्वयं या पोर्टलवर कशा पद्धतीने लॉगिन व्हायचं, कोणकोणते कोर्सेस आहे याबद्दलची माहिती आपण जाणून घेत आहोत. S P H S P B N हे माझं यूट्यूब चॅनल आहे, तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला पाहूया माहिती स्वयंवर कशा पद्धतीनं लॉगिन व्हायचे त्याबद्दलची माहिती. सर्वप्रथम गुगल क्रोममध्ये जायचे आहे आपल्याला आणि आपल्याला इथे सर्च करायचे आहे. गुगल क्रोमवर जाऊन S W A Y A M Swayam अशा पद्धतीनं आणि या पद्धतीनं तुमच्यासमोर एक चित्र म्हणजेच डॅशबोर्ड ओपन होईल. सर्वप्रथम आपण जर डॅशबोर्ड ओपन केला तर आपल्याला इथे टोटल एनरोलमेंट चार करोड आपल्याला पाहायला मिळतात. ओपनिंग स्कोर जर बघितले तर एक हजार जवळपास म्हणजे अकरा हजार जवळजवळ कोर्स इथे उपलब्ध आहेत. आणि इथे खाली तुम्हाला ज्या संख्या बदलत राहतात ना, ते हे तुमच्या लक्षात येतं रजिस्टर किती जणांनी केलेलं आहे याबद्दलची माहिती. याच्यामध्ये स्वयं, ऑल कोर्सेस, नॅशनल, लोकल आणि स्वयं प्लस. इथे आपल्याला साईडला रजिस्टर किंवा आपल्याला इथे साइन अप व्हायचं आहे, म्हणजे लॉगिन व्हायचं आहे. मी याला क्लिक करतो. तर आपण याला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे युजर I D आणि पासवर्ड या पद्धतीनं सुद्धा जाता येतं. म्हणजे जर तुम्ही नवीन असाल तर या पद्धतीनं इथून तुम्ही क्रिएट करू शकता, किंवा परत तुम्ही मायक्रोसॉफ्ट अकाउंटला जो जीमेल तुमचा दिलेला असेल, ईमेल दिलेला असेल त्यानुसार, किंवा गुगलला जो तुमचा ईमेल असेल त्यानुसार आपण प्ले स्टोअरला जाऊन सुद्धा हे ॲप डाउनलोड करू शकतो. तर मी काय करतोय, गुगलच्या माध्यमातून मी सर्वप्रथम रजिस्टर होतोय स्वयंला. हे इथं आता मी रजिस्टर झालो, माझा ईमेल इथे आलेला आहे. आता इथे आपण यामध्ये कोर्स कोणकोणते उपलब्ध आहेत आणि ते विद्यार्थ्यांसाठी आहेत, आपल्यासाठी सुद्धा आहेत, हे कुठून जायचं, कशा पद्धतीनं जायचं हे पण आपण इथे पाहणार आहोत. मी ऑल कोर्सला क्लिक करतोय. त्यानंतर सर्वप्रथम इथे जर आपण बघितलं तर इथे आपल्याला एक फिल्टर हे पाहायला मिळतं. आपण याला जर क्लिक केलं <clears throat> तर यातून आपण कोणकोणत्या युनिव्हर्सिटीनुसार म्हणजे यू जी सी माध्यमातून किंवा N C E R T माध्यमातून या सर्व काही जे कोणी हे आहे त्याच्यातून आपल्याला याच्यात जाता येतं. आपण जर समजा एन सी ई आर टीमधून जर समजा काही कोर्सेस पाहत असेल तर इथे आपल्याला कोर्स पाहायला मिळतील. हे बघा या पद्धतीने.
बायोलॉजी आहे, बायोलॉजी पार्ट, आणि हे एन सी ई आर टीचे कोर्सेस इथे आपल्याला उपलब्ध पाहायला मिळतात आणि हे अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा उपयुक्त आहेत. असे अनेक कोर्स आपल्याला पाहायला मिळतील. परंतु मी काय करतोय, ऑल करतोय आणि ऑलमध्ये आता पुढे काय आहे आपण पाहूया. त्याच्यानंतर रेग्युलर का सेल्फ या पद्धतीनं आपण जाऊ शकतो. त्याच्यानंतर इथे किती आठवड्याचा तुम्हाला कोर्स पाहिजे त्यानुसार इथे आठवडे दिलेले आहेत. त्याच्यानंतर तुमच्या एक्झाम डेट म्हणजे मे महिन्याची, एप्रिल महिन्याची आणि जून या महिन्यात ज्या एक्झाम होणार आहेत त्यांच्यासाठी आता आपण कोर्स जॉईन करू शकतो असं सांगितलेलं आहे. आणि इथे सुद्धा ऑल कॅटेगरी, स्कूल आहे, स्कूल टीचर आहे, त्याच्यानंतर डोमिन आहे, मॅथ सायन्स आहे, मॅनेजमेंट ऑफ कॉमर्स आहे, लॉ आहे, त्याच्यानंतर आर्ट्समध्ये, हेल्थ सायन्समध्ये इंजिनिअरिंग ऑफ टेक्नॉलॉजी आहे, डिझाईन आहे, ॲग्रिकल्चरचे सुद्धा आहेत. म्हणजेच त्याच्यानंतर ए आर पी आय टीचे सुद्धा आपण कोर्सेस इथे पाहू शकतो किंवा ऑल कोर्सेस इथे आपण पाहू शकतो. म्हणजे या पद्धतीनं इथे कोर्स उपलब्ध आहेत. असे एकच नाही तर हजारो कोर्स इथे उपलब्ध आपल्याला पाहायला मिळतात. मी तुमच्यासमोर फक्त एक एक कोर्सवर ओढत आहे, ते किती कोर्स तुमच्यासमोर येत आहेत तुम्ही हे पाहू शकता. आणि कोणत्या युनिव्हर्सिटीचे आहेत ते पण इथे बाजूला त्यांनी दिलेलं सुद्धा आपल्याला पाहायला. आणखीन जर लोड करायचं तर आपण आणखीन लोड करून ते पाहू शकतो. हे बघा किती आहेत, तर हे तुमच्यासमोर सर्व चित्र त्या कोर्सेसचे उपलब्ध तुम्हाला पाहायला मिळतात. बी ई एस सी इथं सुद्धा पाहायला मिळतो आणि कोणत्या विद्यापीठातून ते आहेत ते पण इथे सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे दूरस्थ शिक्षण पद्धतीचा हे एक उदाहरण म्हणून आपल्यासमोर हे पाहायला मिळतं. आपण घर बसल्या सुद्धा हे कोर्सेस पूर्णपणे करू शकतो. त्याच्यानंतर हे ऑल कोर्सेस सांगितलं मी. नॅशनलच्यात बघितलं तर इथे एक्झाम किती जणांनी दिल्या, सक्सेसफुल किती जण झाले, एकूण स्टुडंट किती आहेत, कम्प्लिटेड कोर्स करणारे विद्यार्थी किंवा काही इन्स्टिट्यूट आपल्याला इथे पाहायला मिळतात. हे सर्व काही यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर आपण जर लोकलमध्ये आलो, लोकलमध्ये तर आपल्याला जर बघितलं तर इथे सुद्धा आपल्याला या पद्धतीनं इथं साईडला जर आपण गेलो तर इथे क्लिक करून आपण ते पूर्ण माहिती घेऊ शकतो. या पद्धतीनं कशा पद्धतीनं जायचं याबद्दलची माहिती इथे पण दिलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर ही आपण एकदा हिला चेक केलं ना तर आपल्या लक्षात येतं की आपण हे काय करायचं आहे. मी इथे लॉगिंग होतोय परत एकदा.
आपण ज्या ज्या क्षेत्रात किंवा ज्या ज्या याच्या विभागामध्ये जातोय तिथे आपल्याला लॉगिंग होणं गरजेचं आहे. हे लॉगिंग होत नाही आहे, एखाद्या वेळेस नेटचा प्रॉब्लेम असू शकतो, मला तुम्हाला दाखवता येणार नाही आहे. त्यानंतर परत मी पुन्हा माझ्या मूळ जो काही माझा स्वयंचा होता आहे तर स्वयं प्लसवर एकदा जातोय परत. स्वयं प्लसवर मात्र आपल्याला इथे पूर्णपणे आपल्याला जे कोर्सेस पाहिजे त्या पद्धतीनं आपण इथे जाऊ शकतो. मी अगोदरच लॉगिंग झालेलो आहे. आता इथे कोर्स स्टुडंटसाठी कोणकोणते कोर्स आहेत आपण ते पाहूया. कोर्सेसला मी क्लिक केले, बघा इथे तुम्हाला स्किलचा सुद्धा एक कोर्स आहे. तुम्ही इथे सुद्धा सर्च करू शकता की कोणते तुम्हाला कोर्सेस पाहिजेत ते. या पद्धतीचे फिल्टरसुद्धा वापरू शकता तुम्ही इथे. आणि त्याची आठवड्याची ही किती आठवडे तुम्ही वाढवू शकता या पद्धतीने इथे आठवडेसुद्धा वाढवता येतील. त्याच्यानंतर इथे लँग्वेज जर आपण ओपन केलं तर हिंदी लँग्वेजमध्ये सुद्धा आपल्याला इथे ओपन आहेत, म्हणजे घेता येतात. आलं लक्षात? या पद्धतीनुसार आता मी परत पुन्हा एकदा हिंदी माध्यमातून हे सर्व कोर्सेस उपलब्ध आहेत असं आपल्याला पाहायला मिळतं. ओके, आता काही मी तुम्हाला सांगितलं होतं पेड व्हर्जनचे आहेत, काही फ्री व्हर्जनचे आहेत, हे पण मी तुम्हाला इथे सांगितलेलं होतं. म्हणजे पेड म्हणजे काही फीस तुमच्याकडून आकारली जाते आणि किती तासाचा कोर्स आहे हे पण इथे सांगितलं जातं. किती को तास तुम्ही इथं कोर्स करणार आहात त्याचे त्याचं पूर्णपणे किती तास व्हिडिओ आपल्याला पाहावा लागेल, म्हणजे तेव्हा आपला कोर्स पूर्ण होईल, हे पण इथे आपल्याला पाहायला मिळतं. Basic of sale order management या पद्धतीचा कोर्स तीन तासाचा आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे छोटे छोटे कोर्ससुद्धा उपलब्ध आपल्याला पाहायला मिळतात. या पद्धतीनं आपण जर फिल्टर करून घेतलं तर हिंदी भाषेत, इंग्रजी भाषेत आपण एक कोर्स ओपन करून या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की या कोर्समध्ये विद्यार्थ्यांसाठी किंवा शिक्षकांसाठी कोणकोणते कोर्स उपलब्ध आहेत हेही आपण इथे पाहू शकतो. हे बघा, इथं पूर्ण माहितीसुद्धा तुम्हाला मिळू शकते. शिक्षा मंत्रालय या माध्यमातून हे कोर्सेस उपलब्ध आहेत. आपण स्टुडंटसाठी हे कोर्स विद्यार्थ्यांना सांगू शकतो. जो फ्री आहे तो आपण इथे एकदा ओपन करून पाहूया. म्हणजे तुमच्या लर्निंग स्टार्ट फ्रीमधला आहे म्हणून मला लगेच लर्निंग इथं दिलेलं आहे. म्हणजे मी जर याला क्लिक केलं तर माझं जे काही कौशल्य लर्निंगचा जो काही कोर्स आहे स्किल, पण परंतु आपल्याला अगोदर इथं पूर्ण माहिती हा फॉर्म भरायचा आहे, इथे फोटो अपलोड करायचा आहे, म्हणजे आपल्याला प्रमाणपत्र यावर प्राप्त होणार आहे. ही पूर्ण माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. इथं ईमेल आहे, तुमचा मोबाईल नंबर, नाव, त्याच्यानंतर आडनाव, तुमचं वय, तुमचा जेंडर, त्याच्यानंतर तुम्ही कोण विद्यार्थी आहात की कोण आहात, कॉलेज स्टुडंट आहात, ऑदर आहात ते लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही डिग्री तुमचं काय झालेलं आहे, दहावी, बारावी, P G, P H D, I T I, diploma, other इथं इथं लिहायचं आहे. आपण जे केलेलं आहे आणि आपल्याला जो कोर्स खरेदी करायचा आहे, इथे आपण राज्य निवडायचं आहे, इथे आपल्याला सिटी निवडायची आणि त्यानुसार आपला इथं फोटो अपलोड करून आपण त्या कोर्सला जॉईन होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं आपण इथे काय होऊ शकतो, जॉईन होऊ शकतो. आपण परत एकदा मूळ इच्छावर येऊया या ऑल कोर्सेसमध्ये आणि तुम्हाला एक कोर्स ओपन करून दाखवतो. म्हणजे किशोर हा आपण एक कोर्स आहे, त्याच्याबद्दलची माहिती आपण इथे थोडक्यात जाणून घेऊया. जेवढं नेट चालेल त्याच्यानुसार मी हे तुम्हाला दाखवत आहे. जर योगा इथं जॉईन म्हणतोय, जॉईन जर झालो तर इथे आपल्याला परत पुन्हा आणखीन या पद्धतीची माहिती आपल्याला मागून घेतो आणि सेव्ह करून आपण त्याच्यामध्ये जॉईन होऊ शकतो. म्हणजे अकाउंट, सेव्ह प्रोफाईल, आपल्याला प्रमाणपत्रासाठी याची गरज भासणार आहे. कोण शिकवतं याच्याबद्दलची सुद्धा माहिती आपल्याला इथे पाहायला मिळते. त्यानंतर ही अशा पद्धतीची माहिती या स्वयं पोर्टलवर आपल्याला पाहू शकतो आपण. आपण आहार याबद्दलची माहिती इथे दिलेली आहे. म्हणजे आपण कोणकोणते म्हणजे साध्यातले साधे कोर्ससुद्धा इथे उपलब्ध आपल्याला पाहायला मिळतात. आलं लक्षात? फ्रीमधला एनरोल नाव जर आपण केलं तर काय होतं पाहूया. परत ही माहिती म्हणजे आपण या माहितीशिवाय पुढं जाऊ शकत नाही हे आपल्याला लक्षात येतं. आलं लक्षात? तर याच पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना सुद्धा ही माहिती आपण देऊ शकतो. आलं लक्षात की विद्यार्थ्याला सुद्धा आपण ही माहिती <coughs> देऊ शकतो.
Hello, good morning, sir. Good morning, sir. As we are going to launch our swayam digital platform for our
त्याची माहिती वगैरे इथे आपल्याला पाहायला मिळते. इथे आपण कोर्सचं टायटल टाकून सुद्धा किंवा त्याचं तासांचं किती तासाचं ड्युरेशन आहे त्याच्यासुद्धा सुद्धा आपण इथे टाकू शकतो आणि कोर्सेस विकत घेऊ शकतो. एक जॉग्राफीचा व्हिडिओ तुमच्यासाठी मी प्ले करतो आहे.
Dear students, you are familiar with our country India. Most of you have some ideas about it through maps, pictures, photographs, documentaries, films, satellite imageries, and news that you come across on daily basis. But India is much more than what is depicted through all these. It is the seventh largest country in terms of area and second largest in terms of population in the world.
uh, food habits, population composition, economic achievement, and technological advancement. India has a distinction among all the countries of the world with harmonious coexistence of
हे एक तुम्हाला मी ओपन करून दाखवलं. त्याच्यानंतर आपण जर दुसऱ्या फिल्टरमध्ये जर घेतलं तर इथे मी काय करतो, स्कूलच्या ऐवजी स्कूल टीचर म्हणून घेतो आणि स्कूल टीचरसाठी थ्री डी पेंटिंग हा एक आपण कोर्स पाहूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
Hello viewers, welcome to this massive open online course on three D printing and design for educators. I am the course coordinator for this MOOC, and along with me Doctor Surendra Kumar Thakur will be the co-coordinator of this course. A I C T E and N E P twenty twenty recommends inclusion of emerging technology area courses into the existing diploma, U G and P G engineering programs. The incorporation of three D printing and design as professional elective course or value-added course or open elective course in the existing curriculum would rightly empower the engineering scholars to be ready in line with I R four point zero skill requirements. As three D printing is an emerging technology and many technical education institutes have taken initiatives to include it in their curriculum. Hence, curriculum document, underpinning knowledge, instructional methods and assessment tools are now required by the teachers to teach this.
या पद्धतीने आपण त्या कोर्सेसची माहिती घेऊ शकतो आणि आपण आपल्या विद्यार्थ्याला पण सांगू शकतो. बस पुढे पाहूया. तर तुमच्या लक्षात आलं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझा सर्वांना नमस्कार.